नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये कृषी समृद्धी योजनेची अंमलबजावणी ही सुरू झालेली आहे. मित्रांनो, या योजनेमधून दूध उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा मोठा फायदा हा घेता येणार आहे. मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांना भेडसावणारी मोठी समस्या म्हणजे गाईचे किंवा म्हशीचे दूध काढणे. मित्रांनो, दुधाळ जनावरे जास्त असतील तर दूध काढण्यात मोठा वेळ व मेहनत ही लागते. मित्रांनो, या गोष्टीचा विचार करून आता दूध उत्पादक शेतकऱ्यांना milking machine म्हणजेच दूध काढण्याच्या मशीनवर पन्नास टक्के अनुदान कृषी समृद्धी योजनेमधून दिल्या जाणार आहे. मित्रांनो, या योजनेची पात्रता काय, अर्ज कसा करायचा, अटी शर्ती कोणत्या, पाहूयात याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. तर मित्रांनो, या योजनेकरिता पात्र लाभार्थी आता कोण असणार आहेत? तर मित्रांनो, जे शेतकरी दूध डेअरी, दूध संघ किंवा सहकारी अथवा खाजगी दूध संस्थेचे सभासद असतील ते शेतकरी या ठिकाणी पात्र असणार आहे. मित्रांनो, संबंधित शेतकऱ्याकडे किमान सहा दुधाळ जनावरे ही असायला हवीत. यामध्ये गाय अथवा म्हैस दोन्हीही चालतील. मित्रांनो, जी दुधाळ जनावरे आहेत त्या जनावरांचे भारत पशुधन ॲपवरती संबंधित शेतकऱ्यांनी नोंदणी ही केलेली असायला हवी. तसेच मित्रांनो, जनावरांच्या कानात एन डी एल एम म्हणजेच नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशनचा बिल्ला सुद्धा असणे या ठिकाणी बंधनकारक आहे. मित्रांनो, संबंधित शेतकरी अर्ज करण्याच्या तारखेपासून मागील तीन महिन्यापासून दूध पुरवठा हा करत असायला हवा. त्याचे प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी आवश्यक असणार आहे. मित्रांनो, ज्या डेअरी अथवा दूध संघात किंवा खाजगी संस्थेत शेतकरी दूध घालत असेल तेथून ते प्रमाणपत्र संबंधित शेतकऱ्याला हे घ्यावे लागणार आहे. मित्रांनो, आता महत्त्वाचे म्हणजे अर्ज कोठे सादर करायचा व अंतिम तारीख कोणती? तर मित्रांनो, अर्ज तुम्हाला तुमच्या तालुका पंचायत समिती कार्यालयातील पशुधन विभागाकडे सादर करावा लागणार आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख ही बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही आहे. मित्रांनो, अटी पूर्ण करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला milking machine खरेदीवर पन्नास टक्के अनुदान कृषी समृद्धी योजनेमधून दिल्या जाईल. अनुदानाची रक्कम ही डी बी टी प्रणालीद्वारे संबंधित शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात डायरेक्ट जमा केल्या जाईल. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ मिळवण्याकरिता तुम्ही तुमच्या पंचायत समिती कार्यालयातील पशुधन विभागाकडून अधिक माहिती ही घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच दूध उत्पादक शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ हा घेता येईल. तर चला मित्रांनो, लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.